शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी खासदार रवींद्र गायकवाड बंडाच्या तयारीत असल्याचं कळतंय. रवींद्र गायकवाड यांनी चार लोकसभा उमेदवारी अर्ज खरेदी केलेले आहेत. अपक्ष उमेदवारी अर्ज ते दाखल करणार असल्याची चर्चा आहे. महायुतीत जागा राष्ट्रवादीला सुटल्यामुळे ते बंडखोरी करणार असल्याची शक्यता आहे. ज्ञानेश्वर पतंगे यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, नेमकं काय घडतंय, काय अधिक सांगाल?
dharashiv लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतला वाद काही शमताना दिसत नाही. काही दिवसापूर्वी म्हणजे उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी डॉक्टर तानाजी सावंत जे की धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी त्यांच्या पुतण्यासाठी आग्रह धरला होता आणि ती उमेदवारी न मिळाल्यानंतर त्यांनी देखील काही प्रमाणात बंडाचा झेंडा पुढे केला होता आणि आता उमेदवारी ह्या अर्चना पाटील यांना घोषित झाली आहे, ज्या की राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. राणा जगजितसिंह पाटील भाजपाचे आमदार आहेत, सध्या स्टँडिंग आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना उमेदवारी देऊ नये यासाठी शिंदे गट कुठेतरी आक्रमक होताना दिसतो आहे. तानाजी सावंत यांचं बंड शांत होतो ना होतो तोपर्यंत रवींद्र गायकवाड यांनी आज धाराशिव लोकसभासाठी चार उमेदवारी अर्ज खरेदी केल्याची माहिती zee चोवीस तासच्या हाती आलेली आहे.
बिलकुल
यावरून रवींद्र गायकवाड हे बंडाच्या पवित्र्यात असल्याचं लक्षात येत आहे. स्नेहल.
बिलकुल धन्यवाद ज्ञानेश्वर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.